नमस्कार मित्रांनो, मी जितेश उर्फ बंटी पाटील, स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा अध्यक्ष. आता महाराष्ट्र राज्यात विधानसभा म्हणजेच आमदारकीच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्या निवडणुका सुरू असताना प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक मतदारसंघात विविध नेत्यांच्या सभा होतात, सभेमध्ये भाषणं होतात आणि या भाषणामधून अनेक व्हिडिओ गैरसमज करणारे पसरवले जातात. म्हणून मी माझ्या भिवंडी ग्रामीणच्या सर्व मतदार बंधू भगिनींना कळवतो की आमच्या भिवंडी ग्रामीणचे उमेदवार आदरणीय आमदार शांताराम मोरे साहेब हे भिवंडीमधून एकशे चौतीसमधून निवडणूक लढवत आहेत आणि वीस तारखेला येणाऱ्या निवडणुकीच्या दिवशी आपण सर्व बंधू आणि भगिनींनो शांताराम मोरे साहेबांची निशाणी धनुष्यबाण आहे, तीन नंबरला त्यांचं बटन आहे, त्या ठिकाणी बटन दाबून त्यांना बहुमताने आपण विजयी कराल. कारण तुम्ही बघितलं असेल मागील दहा वर्षाच्या काळात शांताराम मोरे साहेबांनी जी कामं केली, प्रत्येक गाव खेड्यापाड्यात शांताराम मोरेंनी विकासाची कामं केली. खरं तर या तालुक्यात आणि या मतदारसंघात शांताराम मोरे साहेबांच्या नावाने विकासाची गंगा सुरू झाली. म्हणून आपण प्रचार दरम्यान बघितलं असेल, शांताराम मोरे आणि विकासाचे वारे अशी एक म्हण तयार झाली. ही खरी गोष्ट आहे. म्हणून मी माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना विनंती करेन की ज्या व्हिडिओ पसरवले जातात, उदाहरणार्थ तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवतो. ही व्हिडिओ माननीय आदरणीय लोकनेते आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या बाबतीत एक व्हिडिओ अशीच गैरसमज करणारी व्हिडिओ आहे. आपल्याला मी व्हिडिओ दाखवतो, आपण सर्वांनी आवर्जून व्हिडिओ बघा कसा विविध समाजात तेढ निर्माण करा केला जातो. हे महाआघाडीचे जे काही लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचे पुढारी आहेत, त्यांच्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हा आपण सर्वजण व्हिडिओ एकदा बघा.
एच पी पर्यंतच्या मोटरला पूर्णपणे द्या. रोज उठले की फक्त तीन चार शब्द जे आहेत ते त्यांच्या डिक्शनरीमध्ये असतात. ते शब्द जे आहे हे दिवस रात्र, सकाळ दुपार आणि संध्याकाळ, मला वाटतं रात्री झोपेमध्ये पण ते शब्द जे आहेत ते त्यांच्या स्वप्नामध्ये येत असतील. आणि त्याचबरोबर घरातील व्यक्तींबरोबर जेव्हा बोलत असतील ना, तेव्हा पण त्या शब्दाचा वापर जो आहे हे लोक करत असतील. कारण की तेवढे शब्द अडीच वर्ष झाले, अडीच वर्षामध्ये दुसरा शब्द जो आहे तो आम्ही ऐकला नाही, फक्त शिव्या शाप द्यायचा. सकाळी टीव्ही सुरू केली, पण आता तेवीस तारखेला हे सगळे भोंगे जे आहेत कायमचे आपल्याला बंद करायचे आहेत.
तेवीस तारखेला सगळे भोंगे जे आहे बंद होतील. फक्त आपल्याला मी एवढंच सांगायला आलोय की आपण सगळे लोक ज्ञानराज चौगुलेंच्या मागे जसं, पण आता तेवीस तारखेला हे सगळे भोंगे जे आहे कायमचे आपल्याला बंद करायचे आहेत. तेवीस तारखेला सगळे भोंगे जे आहे बंद होतील. फक्त आपल्याला मी एवढंच सांगायला आलोय की आपण सगळे लोक ज्ञानराज चौगुलेंच्या मागे जसं तीन टर्म पंधरा वर्ष उभे आहेत, आता चौकार मारण्यासाठी देखील आपण त्यांच्या मागे उभे राहा. आणि मी तुम्हाला सांग.
कारण अशाच पद्धतीच्या अनेक व्हिडिओ पसरवून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न खरं तर महाआघाडी करते. म्हणून माझ्या या मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपण येणाऱ्या वीस तारखेला शांताराम मोरे साहेबांचं धनुष्यबाणाचं बटन दाबून शांताराम मोरेंना हजारो मतांनी आपण विजयी कराल एवढी आपल्याकडून अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.